चालू कर.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
जोरात
सर्व लाईव्हच्या माध्यमातून जोडल्या गेलेल्या
जोरात.
सर्व यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून जोडल्या गेलेल्या टीमांचं व कर्णधारांचं सहर्ष हार्दिक स्वागत. आज आपण आई गावदेवी स्पोर्ट्स आवाले, आई गावदेवी स्पोर्ट्स शेगटपाडा या ठिकाणी लॉसचा कार्यक्रम करत आहोत. सर्व टीमांचे चिठ्ठ्या एकत्र करून लॉसचा कार्यक्रम केला जाईल. आपण बघू शकता याच्यामध्ये सर्व चिठ्ठ्या एकत्र केल्या गेलेल्या आहेत. सर्व मिक्स करून एकत्र चिठ्ठ्यांचा कार्यक्रम केला जाईल. पाच दिवस सामने खेळवले जातील आणि पाचव्या शेवटच्या दिवशी ग्रामपंचायतमधील नौखा गट असा फायनलच्या दिवशी एक गट ठेवला आहे आपण, कारण जवळच्या टीम आहेत, फायनल फायनलच्या दिवशी लवकर सामने झाले पाहिजे म्हणून नौखा गट फायनलच्या दिवशी खेळवला जाईल ग्रामपंचायतचा. याची नोंद घ्या सर्व टीमांनी. आणि आपण पहिल्या दिवसाच्या चिठ्ठ्या देखील आपण या ठिकाणी काढणार आहोत. दिवस क्रमांक पहिला बारा तारखेचा पहिल्या दिवसातील पहिला सामना आपल्याला या चिठ्ठ्यांमधनं का पाहायला भेटेल. सर्व चिठ्ठ्या एकत्र करून आपण लॉसचा कार्यक्रम करत आहोत. काढ दोन चिठ्ठ्या,
अरे.
चिठ्ठ्या काढताना मिक्स करा ना. बघ ना टीम, बघ ना, दोन्ही दाखव तिकडे.
तिकडे दाखवा.
आई गावदेवी आवाले.
दोन आहे.
केसरी स्पोर्ट आवले आई गावदेवी.
केसरी स्पोर्ट्स आवाले आणि आई गावदेवी स्पोर्ट्स आवाले पहिला सामना असेल. दिवस क्रमांक पहिला आणि पहिल्या दिवसातील पहिला सामना. इकडे चिठ्ठी. आई गावदेवी स्पोर्ट्स आवाले आणि केसरी स्पोर्ट्स आवाले पहिल्या दिवसातील पहिला सामना असेल. पहिल्या दिवसातील दुसरा सामना देखील पाहायला भेटेल.
चालेल.
मिक्स कर आणि काढ.
आरशात दाखव.
तिकडे दाखव.
कोण आहे?
एम जे पिवळे.
यम जय हनुमान वाफेपाडा.
जय महाराष्ट्र पिवली आणि त्यांना फाईट करेल जय हनुमान वाफेपाडा. पहिल्या दिवसातील दुसरा सामना जय महाराष्ट्र पिवली आणि त्यांना फाईट करेल टीम जय हनुमान वाफेपाडा.
दे इकडे.
दिवस क्रमांक पहिला आणि पहिल्या दिवसातील तीस तिसरा सामना.
तिसरा.
हं.
जय
कोण आहे?
शिवप्रतिष्ठान चिंचपाडा.
शिवप्रतिष्ठान चिंचपाडा
बेस्ट ऑफ बेलकडीवाडा.
त्यांना फाईट करेल बेस्ट ऑफ बेलकडीपाडा. पहिल्या दिवसातील तिसरा सामना शिव शिवप्रतिष्ठान चिंचपाडा आणि त्यांना फाईट करेल बेस्ट ऑफ बेलकडीपाडा.
शिवप्रतिष्ठान.
पहिल्या दिवसाला
पहिल्या दिवसातील चौथा सामना. मिक्स कर, वरती काढ, वरती काढ, दाखव चिठ्ठ्या.
काव्य स्पोर्ट तांबडमाल.
पहिल्या दिवसातील चौथा सामना काव्या स्पोर्ट्स तांबडमाल आणि आईगावदेवी स्पोर्ट्स सावरशेत. काव्या स्पोर्ट्स तांबडमाल आणि आईगावदेवी स्पोर्ट्स सावरशेत. बारा तारखेतील चौथा सामना आपल्याला पाहायला मिळाला. पहिल्या दिवसातील शेवटचा सामना या ठिकाणी चिठ्ठ्या काढल्या जातील, पाहू शकता. गावदेवी डिंभे आणि त्यांना फाईट करेल मोरिया खांडीचा पाडा.
मोर्या खांडीचा पाडा.
पहिल्या दिवसातील शेवटचा सामना गावदेवी डिंभे आणि त्यांना टीम फाईट करेल मोरिया खांडीचा पाडा.
दुसरा.
दुसरा दिवस दुसरा.
बघू इकडं पहिले वाचून दाखव ना. बघा, पहिल्या दिवसातील सामने पुन्हा एकदा सांगतोय. पहिला सामना असेल केसरी स्पोर्ट्स आवाले आणि त्यांना टीम फाईट करेल आई आई गावदेवी स्पोर्ट्स आवाले. दुसरा सामना असेल जय हनुमान वाफेपाडा आणि त्यांना टीम फाईट करेल जय महाराष्ट्र पिवली. तिसरा सामना असेल शिवप्रतिष्ठान चिंचपाडा, त्यांना टीम फाईट करेल बेस्ट ऑफ बेलकडीपाडा. चौथा सामना असेल काव्या स्पोर्ट्स तांबडमाल आणि त्यांना टीम फाईट करेल आई गावदेवी स्पोर्ट्स सावरशेत. आणि पाचवा सामना शेवटचा सामना पहिल्या दिवसातील गावदेवी डिंभे आणि त्यांना टीम फाईट करेल मोरिया खांडीचा पाडा. दिवस क्रमांक दोन, तेरा तारखेचा पहिला सामना आपल्याला पाहायला भेटेल. दुसऱ्या दिवसातील पहिला सामना
शिवशंभू माडेपाडा.
शिवशंभो महाडेपाडा आणि जय गणेश सारमाळ.
जय गणेश शर्मा.
शिवशंभो महाडेपाडा आणि जय गणेश सारमाळ. पहिला सामना दुसऱ्या दिवसातील.
जय गणेश शर्मा.
जय गणेश.
दुसरा सामना पाहायला भेटेल दुसऱ्या दिवसातील तेरा तारखेचा.
गाडी.
जय श्रीराम चिंचपाडा.
जय श्रीराम चिंपाडा आणि त्यांना टीम फाईट करेल मेंगलपाडा ब.
मेंगलपाडा.
जय श्रीराम चिंपाडा आणि त्यांना टीम फाईट करेल मेंगलपाडा ब. दुसऱ्या दिवसातील तिसरा सामना. दुसऱ्या दिवसातील तिसरा सामना
अवकलवाडी.
आई गावदेवी आई गावदेवी मामनोली.
अवकळवाडी आणि आई गावदेवी स्पोर्ट्स मामनोली. अवकळवाडी आणि आई गावदेवी स्पोर्ट्स मामनोली.
हां, घे ना.
दुसऱ्या दिवसातील चौथा सामना
गणेशवाडी बी.
गणेशवाडी बी आणि
के
के वीस वारली.
केवी स्पोर्ट्स वारलीपाडा. गणेशवाडी बी आणि केवी स्पोर्ट्स वारलीपाडा. दुसऱ्या दिवसातील
चौथा.
चौथा सामना.
पाचवा गाडा.
दुसऱ्या दिवसातील शेवटचा सामना या ठिकाणी पाहू शकाल.
मिक्स असते आहे ना. शिवरात्र
शिवरत्न आंबिवली
आंबर्जे.
अंबरजे.
आणि त्यांना टीम फाईट करेल अंबर्जे. दुसऱ्या दिवसातील शेवटचा सामना शिवरत्न आंबिवली आणि त्यांना टीम फाईट करेल अंबर्जे.
झाले ना, वाच ना.
बघा, दुसऱ्या दिवसातील सामने परत एकदा सांगून दाखवतोय. शिवशंभो माडेपाडा पहिला सामना असेल शिवशंभो माडेपाडा आणि त्यांना टीम फाईट करेल जय गणेश सारमाळ. दुसरा सामना असेल जय श्रीराम चिंपाडा, त्यांना टीम फाईट करेल मेंगालपाडा ब. तिसरा सामना असेल अवकलवाडी आणि त्यांना टीम फाईट करेल आई गावदेवी स्पोर्ट्स मामनोली. चौथा सामना असेल गणेशवाडी ब आणि त्यांना टीम फाईट करेल केवी स्पोर्ट्स वारलीपाडा. पाचवा सामना असेल शेवटचा शिवरत्न आंबिवली आणि त्यांना टीम फाईट करेल अंबर्जे.
पाच पाच.
चौथा दिवस.
दिवस क्रमांक तिसरा, तिसऱ्या दिवसातील पहिला सामना.
तिसरा.
दिवस क्रमांक तीन आणि तिसऱ्या दिवसामधील पहिला सामना या ठिकाणी चिठ्ठ्या काढल्या जात आहेत.
जय बजरंग आवाले.
सावरोली ब सावरोली ब
जय बजरंग आवाले सा आणि त्यांना टीम फाईट करेल सावरोली ब. दिवस क्रमांक तिसरा, सावरोली ब आणि त्यांना टीम फाईट करेल जय बजरंग आवाले.
जय बजरंग आवाले. टीम खांडीचा
काय आहे?
दुसरा का तिसरा?
प्रसाद स्पोर्ट दुसरा.
दुसरा.
दुसरा सामना, तिसऱ्या दिवसातील दुसरा सामना प्रसाद स्पोर्ट्स आवाले आणि टीम खांडीचा पाडा.
प्रसाद टीम खांडीचा.
प्रसाद स्पोर्ट्स आवाले आणि त्यांना टीम फाईट करेल टीम खांडीचा पाडा.
टीम
तिसऱ्या दिवसातील तिसरा सामना या ठिकाणी चिठ्ठ्या काढल्या जात आहेत.
जय बजरंग झाडखैरे.
जय बजरंग झाडखैरे आणि त्यांना टीम फाईट करेल भैरवा स्पोर्ट्स मेंगालपाडा.
भैरवा स्पोर्ट मेंगलपाडा.
जय बजरंग झाडखैरे आणि त्यांना टीम फाईट करेल भैरवा स्पोर्ट्स मेंगालपाडा. तिसऱ्या दिवसातील तिसरा सामना, चौथा सामना
चौथा.
अष्टविनायक
सायलेन्स बॉय शेगटपाडा.
नावचं
अष्टविनायक नावचा पाडा.
सायलेन्स बॉय शेगटपाडा आणि त्यांना टीम फाईट करेल अष्टविनायक नाऊचा पाडा. तिसऱ्या दिवसातील चौथा सामना सायलेन्स बॉय शेगटपाडा आणि त्यांना टीम फाईट करेल अष्टविनायक नाऊचा पाडा. शेवटचा सामना या ठिकाणी चिठ्ठ्या काढल्या जातील.
ठाकूरपाडा, गोराड ठाकूरपाडा.
टीम खैरे.
टीम खैरे.
शेवटचा सामना गोराड ठाकूरपाडा आणि त्यांना टीम फाईट करेल टीम खैरे.
ठाकूर.
शेवटचा सामना, तिसऱ्या दिवसातील शेवटचा सामना.
वाचून दाखव.
तिसऱ्या दिवसातील सामने सांगतोय. जय बजरंग आवाले त्यांना टीम फाईट करेल सावरोली ब टीम खांडीचा पाडा.
याचं का एक कोण
दुसरा सामना असेल टीम खांडीचा पाडा आणि प्रसाद स्पोर्ट्स आवाले. तिसरा सामना असेल जय बजरंग झाडखैरे आणि त्यांना टीम फाईट करेल भैरवा स्पोर्ट्स मेंगलपाडा. चौथा सामना असेल सायलेन्स बॉय शेगटपाडा आणि त्यांना टीम फाईट करेल अष्टविनायक नाऊचा पाडा. पाचवा सामना असेल गोराड ठाकूरपाडा आणि त्यांना टीम फाईट करेल टीम खैरे. चौथ्या दिवसातील पहिले काढ ना. चौथ्या दिवसातील पहिला सामना
कोहली टायगर बामणी, जय बजरंग नेवाडे. बोल ना. सांग ना.
कोण आहे?
हे सांग ना.
चौथ्या दिवसातील पहिला सामना जय बजरंग नेवाडे आणि त्यांना टीम फाईट करेल कोहली टायगर बामणे.
कोहली टायगर बामणी.
पहिला सामना चौथ्या दिवसातील नेवाडे आणि कोहली टायगर बामणे यांच्यामध्ये पहिली फाईट होईल. दुस दुसरा सामना पाहायला भेटेल चौथ्या दिवसातील दुसरा सामना
काढ ना.
राज इलेव्हन हेदूचा पाडा.
राज इलेव्हन हेदूचा पाडा आणि जय बजरंग मानगाव.
जय बजरंग मानगाव.
दुसरा सामना राज इलेव्हन हेदूचा पाडा आणि जय बजरंग मानगाव. तिसरा सामना असेल चौथ्या दिवसातील तिसरा सामना मानीचा पाडा आणि त्यांना
मानीचा पाडा.
कुंभाई कुंभारपाडा खैरे.
टीम फाईट करेल कुंभईपाडा खर्डी.
कुंभारपाडा.
तिसरा सामना मानीचा पाडा आणि त्यांना टीम फाईट करेल मानीचा मानीचा पाडा विरुद्ध कुंभईपाडा खर्डी.
बस बस बस. कुंभारपाडा कुंभारपाडा कुंभारपाडा.
घ्यायचं.
चौथा सामना चौथ्या दिवसातील चौथा सामना
ओम साई गायदारा.
मोर्या बेलपाडा.
मोर्या बेलपाडा आणि त्यांना टीम फाईट करेल ओम साई गायदरा.
ओम साई. घे काढ काढ.
गायदरा बेलपाडा.
दोनच.
घे ना. त्यानंतर करून
आवाले बी.
ओम साई दोऱ्याचा पाडा बी.
शेवटचा सामना चौथ्या दिवसातील ओम साई दोऱ्याचा पाडा ब संघ आणि त्यांना टीम फाईट करेल आवाले बी.
आवले बे.
ओम साई दोऱ्याचा पाडा ब आणि त्यांना टीम फाईट करेल आवाले बी. शेवटचा सामना असेल.
आता ते वाचून दाखव.
हे वाचून दाखव.
चौथ्या दिवसातील सामने पुन्हा एकदा सांगतोय. कोहली टायगर बामणे पहिला सामना असेल कोहली टायगर बामणे आणि त्यांना टीम फाईट करेल जय बजरंग नेवाडे. दुसरा सामना असेल राज इलेव्हन हेदूचा पाडा, त्यांना टीम फाईट करेल जय बजरंग मानगाव. तिसरा सामना असेल मानीचा पाडा, त्यांना टीम फाईट करेल कुंभईपाडा खर्डी. आणि चौथा सामना असेल ओम साई गायदरा, त्यांच्या विपक्ष टीम फाईट करेल मोरिया बेलपाडा. पाचवा सामना असेल आवाले बी आणि त्यांना टीम फाईट करेल ओम साई दोऱ्याचा पाडा ब.
आणि दिवस क्रमांक पाच, फायनलचा दिवस.
आपला नाव सांगा.
फायनलच्या दिवसामधील पहिला सामना या ठिकाणी ग्रामपंचायत गटातील नौखा गट म्हणून
जांभूळपाडा.
आंबेडा.
जांभूळपाडा आणि त्यांना टीम फाईट करेल जय अंबे आंबेडोहो.
विपक्ष जय अंबे आंबेडो.
नवीन संघ आहेत. दुसरा सामना
संघर्ष खाटे पिढी.
संघर्ष इलेव्हन काटेकुही
बरोबर.
बेरशिंगीपाडा.
आणि बेरशिंगीपाडा.
बेरशिंगीपाडा.
संघर्ष इलेव्हन काटेकुही आणि बेरशिंगीपाडा. तिसरा सामना शेवटच्या दिवसातील अरविंद स्पोर्ट्स मामनोली आणि शेगटपाडा ब.
अरविंद स्पोर्ट मामनोली. शेगटपाडा पी.
अरविंद स्पोर्ट्स मामनोली आणि शेगटपाडा ब असा तिसरा सामना असेल. शेवटच्या दिवसातील चौथा सामना
सात.
सापडा. मोर्या स्पोर्ट्स शालेचा बाळ.
आई गाव
मोरिया स्पोर्ट्स शालेचा पाडा
आई गावदेव पातक्याचा पाडा.
आणि आई गावदेवी पातक्याचा पाडा.
त्यांचं रे
आता काय?
आणि शेवटचा सामना मोरिया बॉईज काराडे
मोर्या बॉय मोर्या बॉयज कार
विनोद
आणि विनोद स्पोर्ट्स मामनोली.
विनय स्पोर्ट मामनोली.
अशा प्रकारे लॉट्स या ठिकाणी पाडलेले आहेत.
शेवटचं
काय?
वाचून दाखव.
कारडे मामनोली विनोद.
विनय स्पोर्ट मामनोली.
विनोद स्पोर्ट.
राहू दे, राहू दे ते.
दाखवा.
शेवटच्या दिवसातील सामने पुन्हा एकदा सांगतोय. जांभूळपाडा त्यांना टीम फाईट करेल जय आंबे आंबेडोहो, पहिला सामना असेल. दुसरा सामना असेल बेरशिंगीपाडा, त्यांना टीम फाईट करेल संघर्ष इलेव्हन काटेकुही. तिसरा सामना असेल अरविंद स्पोर्ट्स मामनोली, त्यांना टीम फाईट करेल शेगटपाडा ब. चौथा सामना असेल मोरिया स्पोर्ट्स शाळेचा पाडा आणि त्यांना टीम फाईट करेल आई गावदेवी स्पोर्ट्स पातक्याचा पाडा. पाचवा सामना असेल मोरिया बॉयज काराडे आणि त्यांना टीम फाईट करेल विनोद स्पोर्ट्स मामनोली. फायनलच्या दिवसातील हे सामने. अशा प्रकारे या ठिकाणी लॉसचा कार्यक्रम झालेला आहे. लॉस तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचले जातील आणि या ठिकाणी लॉसचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे असं जाहीर करून थांबतो. धन्यवाद.